नमस्कार मंडळी, मी तुमचा रोहन. स्वागत आहे आपल्या Bhatkanti with More या यूट्यूब चॅनलमध्ये. सो मी आता आलो आहे आसनगावला. ट्रेननी आलो, खूप गर्दी होती, सो दाखवता आला नाही. संध्याकाळचा टाईम आहे, आज सॅटर्डे. सो आम्ही निघतोय शिमग्याला. सो उद्या आपल्या गावात पालखी येईल, परवा घरी पालखी येईल. सो ते सर्व दाखवणारच आहे मी. सो आता आपण जर्नी स्टार्ट करतोय ती आसनगाववरनं खेड जर्नी स्टार्ट करतोय. काकाच्या गाडीने, काकाची फॅमिली आणि मी आहे. सो ती जर्नी पण मी तुम्हाला दाखवेल कशी आहे ती आसनगाव टू खेड. आणि तुमच्याकडे शिमगा कसा साजरा केला जातो नक्की कमेंट्समध्ये सांगा मला, कारण प्रत्येक गावी शिमगा एक वेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. आणि सर्वांना शिमग्याच्या खूप खूप शुभेच्छा. अशा सपोर्ट राहू द्या भटकंती फॅमिलीला आणि जर्नी एन्जॉय करा माझ्यासोबत. तर असं आम्ही आसनगावावरनं निघालो आहे गावाला जायला. करशील का बंद? लाज नाही वाटत का? हाफ पॅन्टवर येतोय तू गावाला.
तसंच जातात.
सो आपण आसनगावावरनं निघतोय. सो आपला बेसिक रूट आसनगाव, कर्जत आणि मग त्यानंतर आपण पालीला बाहेर पडणार. सो जिथे जिथे थांबेल तिथे ते शूट करायचा प्रयत्न करेल. बाकी तुम्ही जर्नी एन्जॉय करा. लागली लाईट. अशा प्रकारे आम्ही फायनली गावात पोचलोय. सकाळचे 5 वाजलेत. सो आता झोपू. असं वाटतंय मला सकाळी गावाला आलोय.
मस्त वाटतं.
सो आमचा डे 2 आहे. सो आज वाडीमध्ये पालखी येईल, उद्या घरा गेल. सो आता आम्ही क्लिनिंगच्या पाठीमागे लागलो आहे. पाणी तिकडून पप्पा आणि काका चालू करतायत. सो क्लीन करू. साहेब झाडू आणि वायपर कुठे? हा हा घेऊन बसलेत.
या.
अरे ती वायर लोंबते का? लाज वाटते की नाही रे तुला? हा काय रे?
अरे लोकते कुठला?
हा
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
का सांग.
नाही, घरे बी
हा साफ कर. चल गाडी पोचली ना, नीट उचल कचरा विचरा. चल पटापट चल. चला बसा पटापट गाडीत.
एका साईडने जाणार, एका साईडने.
तर आता आपण आलोय खेड सिटीमध्ये. सो आपण काल रात्री पूर्ण शहापूर ते खेड आपण सकाळी 5:30ला पोहोचलो. त्यानंतर जास्त काही शूट केला नाही, कारण पूर्ण नाईट ड्राईव्ह करून झोप पण होती आणि सर्व आवरायचं पण होतं. आज आपल्याकडे पालखी येणार आहे, म्हणजे वाडीमध्ये मानेला येणार आहे. सो आज स्टे होईल आमच्या वाडीमध्ये आणि मग उद्या सोमवारी सकाळपासून मग घरं घेईल. सो ते त्याच्यासाठी तर वेगळा ब्लॉग येईलच. सो आजचा ब्लॉग हा स्पेशल आहे की जे आपण आसनगाववरनं आपण आलो ते शूट केले आपण. आणि सेकंड थिंग म्हणजे आज काय,
आज आमच्या मोठ्या आईचा बर्थडे.
सो आज मम्मीचा बर्थडे. सो आता खेड सिटीमध्येच आम्ही चाललो आहे केक घ्यायला. सो केक घेऊ आणि मग रात्री पालखी दुसऱ्या गावातून आणायला जायला लागते, तर तिकडे जर आपण गेलो तर ते पण आपण दाखवू या व्लॉगमध्ये. आणि जाऊन आपल्याला खूप बरंचसं काम करायचे आहेत. आपल्या घराच्या पडवीच्या बाजूला जी जागा आहे तिथे पालखी नाचवली जाते. सो तिथे हॉलोजन आणि ते सर्व साफसफाई करायचं, म्हणून जरा लवकर खेड सिटीमध्ये आलो केक घ्यायला. सो ते सर्व दाखवेन मी तुम्हाला. सो केक घेऊन झालेला आहे, तो एक केक, हा एक केक. सो आता जाऊया, सेलिब्रेशन करूया. साहेब हे काय तुमच्या हातात?
वडा.
वाटत आज वाटत नाही. चल घे बस, नीट पकड, मांडीवर घे, मांडीवर घेऊन बस. तो दे तिकडून, का इथून देतो त्या हातावर दोन दोन.
हा ना.
तर आमचं चाललंय पूर्ण तयारी.
एकच गेली परत.
तिकडे हॉलोजन लावलंय, लाईट लावले, त्याची वायरिंग चालू आहे.
Yes yes.
आता पुढे कसा करणार आहे पण? पुढे बघ ना, इथे वरती डायरेक्ट.
अरे इथे होतो मी, इकडे का आलो?
मग मी तेच विचारतोय ना.
शाबास बेटा.
गजब बेइज्जती आहे.
अरे इकडे होतो, इकडे लावायचं सोडून इकडे आलो.
हा ना.
काढू परत.
एडिटरला काहीतरी काम दे.
आता परत काढलं तर बघ.
जाऊन दे, नाही जाईल इथे,
हा ये ये ट्राय मार ये.
जाईल यार, आरामात जाईल ते इकडे.
काढू का? इथूनच.
फिर अभी
इकडे माझा एक काका लाईटचं हे करतोय आणि तिकडे दुसरा काका साफ करतोय, कारण तिकडे पालखी नाचेल म्हणून.
ह्याच्यावर ये ना, ह्याच्यावर ह्याच्यावर उभा राह ना, डायरेक्ट तिकडे ते खांद्यावर उभा राहा.
दहंडी लाव, दहंडी लाव, दहंडी लाव.
तिथं जा, तिथं उभा राहा पहिले.
इथे ना, इथे ना
तिथं उभं डायरेक्ट येईल.
टेबलावर.
ए भाई मी चढू का? हे ऋतू पकड
त्याच्या खांद्यावर राहू मी.
हा खांद्यावर उभा राहा.
पकड पकड.
उभा राहू असा.
प्रॉपर. हा मग दे, मी हात पकडतो.
अरे
पकड. अबे फाटी फाट्या फाट्या.
झालं ना?
हा, एकदम परफेक्ट आहे.
मागे आहे ना माझ्या.
नाही नाही, एक मजा बघितली का आणू?
टी शर्ट खराब झाला.
या.
लागला लागला. आता कुठे लावायचं आहे? आमचा सेकंड अटेम्प्ट चालू आहे.
ए भाई, ए ए एकनाथ, एकनाथ.
बोला.
ए लाव ना, जा ना तिकडनं.
एवढी वायर फिरवली पण चालू नव्हता झाला आणि आता बघू चालू होते का.
दे तिकडचं लावतो.
एक कर.
असं करून परत लागणारच नाही.
अरे ती वायर खराब आहे का चेक कर ना एकदा.
हा भाई, नाही तर आपण बल्ब चेंज करतो सारखं आणि वायरच खराब असेल.
अरे पण वरती चेक केली तेव्हा होती चालू.
वरती चेक केलं ना.
कुठलं बटन आहे? थांब एक मिनिट.
पंखा चालू झाला. अरे केस जातील. काय?
तिथे खाली बघ.
सो आता आपण चाललोय पालखी जवळ दुसऱ्या गावात. तिथून आपल्या गावात आज पालखी येणार आहे मानेला आणि उद्या घरं घेणार आहे. सो हे पूर्ण अंधार आहे, काय दाखवता येणार नाही. पुढे माझा भाऊ चाललोय लाईट घेऊन आणि आजूबाजूला हे पूर्ण जंगल आहे, दुसऱ्या वाडी आहेत. तर आम्ही आता खाली बांदरवाडीमध्ये चाललो आहे. वेदांत कोणत्या वाडीत चाललो आपण? बांदरवाडीमध्ये चाललो आहे. सो आता तिकडे आम्ही जाऊ आणि मग तिथली घरं घेतल्यानंतर आम्ही मग आमच्या वाडीत पालखी घेऊन येऊ. वेदांत थांब जरा. सो असे सगळे मागे मागे येतात टॉर्च घेऊन. सो चाललोय आम्ही. चल, आवाज येतोय बघ, आरामात चल, खाली बघून चल, कुठून जाते वाट.
खालचं नाहीये, खालची नाही का?
हा हे पूर्ण आजूबाजूला जर तुम्ही बघितलं तर पूर्ण जंगल आहे, पूर्ण शांतता आहे. आणि ह्यामध्ये आम्ही चाललोय. माझ्या पुढे भाऊ आहे, माझ्या मागे भाऊ आहे, माझ्या मागे काका आहेत माझे दोन. सो चाललोय. दरवेळी पालखी टाईममध्ये येते, यावर्षी थोडा लेट झाला आहे. सो आता बघू कसं काय.
दगड आहे तिथे.
मला पुढे माझा भाऊ गाईड करतो. खाली दगड आहेत कारण मोठी मोठी. त्याकडे प्रॉपर टॉर्च आहे. मी मोबाईलच्या टॉर्चवर व्लॉगिंग पण चालू आहे आपला साईड बाय साईड आणि दुसऱ्या मोबाईलवर मी टॉर्च पण बघतोय.
सो आम्ही आलोय आता त्या वाडीत. ह्या घरात झाल्यानंतर मग आमच्या वाडीत पालखी जाणार. सो आता 3-4 घरं बाकी आहेत. सो आता आम्ही तिथे चाललोय, बघूया आता. सो समोरून आपली देवीची पालखी येते.
तो असा वाटतो राजापूरपर्यंत, तो असा नकोसा वाटतो रस्ता.
गाडी बाजूला ठेवून ट्रेन.
नाही, शॉर्टकट रस्ता आहे, पण शॉर्टकट नाही बोलत, लॉंग कट आहे थोडासा. संगमेश्वरवरनं आतमध्ये जायचं, लेफ्ट संगमेश्वर आहे ना, लेफ्ट मारायचं डेपोच्या इकडनं लेफ्ट मारला ना की सरळ सरळ तो रस्ता देवरुख नाही, हा मार्लेश्वरला होतो ना,
ही मसाला आहे.
नमस्कार.
तो तिकडनं खाली जायचं, देवरुख देवरुख करत करत साखरपा देवरुख करत बाहेर पडतो ह्याला राजापुरात बाहेर पडतो डायरेक्ट. तो सुसाट रस्ता आहे.
अच्छा अच्छा.
ब्लॉग बनवणार आहे ना मला.
मग काय चालू आहे?
हे रील चालू आहे.
कोलगेटची ॲड कर ना.
<laughs> क्या आपके टूथपेस्ट में नमक है?
तर अशा प्रकारे आपल्या वाडीमध्ये पालखी आलेली आहे आणि आता मस्तपैकी जेवण बिवण झालेलं आहे. सो आता आपण बर्थडे सेलिब्रेशन करूया मम्मीचा.
आज थी वो मेरे शूटर, मेरी नशा, मेरी घास थी वो.
बाई बर्थडे रे, काय चालू आहे तुझं?
आज सॉरी.
काण्या.
काय लावायला असं आहे का?
डिपेंड्स.
आम्ही पोरं खेळत होती ना, ते काय खातात आणि मग जेवतात कुठे लोक, पाणी किती पितायत.
राहू दे, राहू दे, side. Happy birthday to you, happy birthday to you. तर मंडळी, ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. सो आपण काल जे आसनगाव ते खेड जर्नी दाखवली आहे आपली, जास्त काही दाखवलं नाही कारण मी रात्री ड्राईव्ह पण करत होतो आणि रस्ता आतला खूप खराब पण होता. सो तेवढं रेकॉर्ड करताना आला. आणि जेव्हा मी मुंबई गोवा रोडला लागलो तेव्हा खूप ट्रॅफिक होती बऱ्यापैकी, कारण सर्वांकडे पालख्या शिमगा उत्सव चालू आहे तर. आणि त्यानंतर मग आपण बघितलं की आपल्या वाडीत आपण पालखी घेऊन आलो मानेला आणि मग रात्री ती पालखी झाल्यानंतर आपण जेवण बिवण केलं आणि मग नंतर मम्मीचा बड्डे होता तो सेलिब्रेशन केला. आणि असा आपला पूर्ण ब्लॉग होता. तो नक्की कमेंट्समध्ये मला सांगा की शिमगा उत्सव तुमच्याकडे कसा प्रकारे साजरा केला जातो. आमच्याकडे ह्या वर्षी जरा वाजन तरी केलं नाही, कारण थोडं वाडीमध्ये ऑफ झालेत एक दोघं जणं. सो शांततेत पालखी आणली आणि पुढच्या वर्षी तर तुम्हाला अजून दाखवता येईल कशी वाजत गाजत पालखी येते. सो तुम्ही तुमचा शिमगा उत्सव कसा साजरा करता नक्की कमेंट्समध्ये सांगा. ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा. सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आत्तापर्यंतची जर्नी जी तुम्ही मला एवढं पुढे आणले, सो तेवढं मला नवीन नवीन कंटेंट करायला बरं वाटेल. सो स्टे ट्यून, अजून आपला शिमगा उत्सवचा ब्लॉग येणार आहे, पालखी घरं घेणार तो ब्लॉग येणार आहे. सो स्टे ट्यून आणि नक्की कमेंट्समध्ये सांगा की ब्लॉग कसा वाटला.